Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
तर पहिला प्रश्न, बारामतीची निवडणूक यावेळेस तुम्ही कितीही त्याला आपण सिम्प्लिफाय करायला गेलो की फार काही मी त्यात लक्ष वगैरे नात्यांची वगैरे अशी झालेली नाही असं आपण जर म्हणत असलो तरी या निवडणुकीने काय शिकवलं तुम्हाला? दोन हजार चोवीसच्या निवडणुकीने बारामतीच्या तुम्हाला काय शिकवलं?
मला घट्ट केलं त्यांनी. I can face anything in my life now, anything.
दोन्ही पातळीवर, नात्यांच्या आणि राजकारणाच्या?
सगळ्याच पातळीवर, सगळ्याच पातळीवर. मला माहितीच नव्हतं माझ्यात एवढी ताकद आहे आणि मी जर लढू शकते तर या देशातली कुठलीही महिला लढू शकते, कुठलीही, कुठलीही. कारण का माझ्या आयुष्यातले जे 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 महत्वाचे पुरुष होते ते सगळे सोडून गेले ना. आणि मला असं वाटायचं की मी त्यांच्यावर पूर्ण डिपेंडंट आहे, मला आउट ऑफ म्हणजे त्यांच्या आयुष्याबाहेर माझं जगच नाही आहे. जे मला लक्षात आलं की अरे मी कोप करू शकते त्यांच्याशिवाय, आणि मी हे जर करू शकते तर या देशातली कुठलीही महिला नाही व्यक्ती करू शकते. इतकी मी त्यांच्यावर डिपेंडंट होते आणि इमोशनली.